लातूर.
लातूर आहे पिल्लू.
हा थांबा एक मिनिट. तर हॅलो मित्रा, मित्रा तुझं ग्राउंड झाला जस्ट. किती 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 मार्क आले मित्रा तुला?
माझं ग्राउंड झालं जस्ट. मला 42 आले.
थोडं इकडे. 42 मार्क, एक नंबर मार्क आलेले आहेत मित्रा.
42 आले.
बघा,
माझी प्रॅक्टिस होती कमीत कमी 48 ते माझं ग्राउंड होतं, म्हणजे 48 ग्राउंड होतं.
48 तुझं ध्येय जो होता 48 मार्काचा होता.
काय विषय कसा होता माझा, म्हणजे स्कोरिंग विषय गोळा होता आणि 100 होतं, तरी माझा गोळा आउट ऑफ नाही गेला.
हा हा गोळा.
आणि 1600 पण झालं व्यवस्थित. 1600 पण जरा म्हणजे कसं शूज वगैरे मारलं ना, त्याच्यामुळे जरा मातीमुळे जरा प्रॉब्लेम झाला.
हा हा तर आपल्या विद्यार्थ्यांचं जास्तीत जास्त विचारणं जे कमेंट्स येत होते मला, हिरवी लाईट चालू आहे का बघ बरं पहिले.
1600 झालं व्यवस्थित, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. हा, चालू आहे.
चालू आहे. तर मला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे असे कमेंट होत होते की आपल्याला जे 100 मीटर मारतो त्याला स्पाइक अलाउड आहे का?
हा, नाही, स्पाइक अलाउड नाही. एखाद्याने स्पाइक मारला होता, त्याचा स्पाइक काढून नंतर त्याला विदाउट स्पाइक मारायला लावलं.
हा,
म्हणजे ऑब्जेक्शन घेऊ शकता तुम्ही.
म्हणजे तुम्ही जरी इथं पोलीस कर्मचाऱ्यांना जरी तुम्ही थोडस चुकून जरी स्पाइक मध्ये मारलात तरी तुम्हाला रिटर्न स्पाइक काढून परत एकदा मारावं लागेल.
हा, रिटर्न एकदा मारावं लागेल, कारण की स्पाइक अलाउड नाहीये.
हा, तर मित्र स्पाइक अलाउड नाही आहे.
हा.
तर तो किती वाजता इथं आला होता?
मी सकाळी 4 वाजता आलतो आणि हा 4 वाजता येऊन बसलो आणि ते गेट मधून आत आपल्याला 5 वाजता घेतलेत.
4 वाजता आला. 4 वाजता येऊन बसल्यामुळे तुझं ग्राउंड जे आहे सावली सावलीत झाला आणि व्यवस्थित मार्क आलेले आहेत.
हा, म्हणजे मला एवढे मार्क आले नाहीत, कारण की मी मुंबईला आता दिलतो ना, 45 मारलो होतो मुंबईला.
हा हा हा
1600 टायमिंग 5:10 बसला होता आणि गोळा आउट ऑफ होता.
हा तर त्याच्या उद्देशाने तुला थोडेसे कमी मार्क आले.
5:10.40 मायक्रो सेकंद कमी आले, कारण की माझा ग्राउंड टॉप आहे ना, लेखीमध्ये मला जरा हे होईल ना, वीक होईल.
वीक वीक. हा हा चालेल चालेल मित्रा, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.
हा.
तर आपण आणखी दुसऱ्या विद्यार्थ्यांना विचारू की त्यांचं ग्राउंड किती पडलेलं आहे. तर बोलता का मित्रा दोन शब्द? हॅलो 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 मित्रा, मित्रा ग्राउंड झालंय. Akash Rathod police bharti talk YouTube.
कशावर टाकू भाई?
तर हे पाहू शकता ग्राउंड सुटल्याबरोबर विद्यार्थी हे बाहेर निघालेले आहेत. मित्रा येतो का दोन दोन शब्द आपल्या? तर काही Akash Rathod
काय बोलायचं तिकडे? माहिती रे.
हा बोलतो का तू? हा, तर हा मी विद्यार्थी भेटलेला आहे आपल्याला. तर मित्रा तुझं ग्राउंड किती मार्काचं पडलं?
37 37 मार्काचं पडलं.
37 मार्काचं ग्राउंड आहे. काय चूक झाली मित्रा तुझ्याकडून?
हो, 1600 मीटर जरा कमी गेलं. 1600 मीटरला थोडं जास्त विकनेस आलेलं.
1600 मीटर म्हणजे टायमिंग कळालं नाही. घड्याळ आणला होता का तू?
हा, नाही नाही नाही, गाड्या हा यूज करू देतात ते, पण त्याचा काय आपल्याला तेवढं इफेक्ट पडत नाही.
तर घड्याळ यूज करू देते तिथं. तर मी 2 महिने झालं मित्र विद्यार्थ्यांना सांगतोय की तुम्हाला घड्याळ यूज करू देते, घड्याळ घेऊन या घेऊन या.
हा, यूज करू देतात ते.
तर जे विद्यार्थी ऐकले त्यांचा आज फायदा झालेला आहे.
हा.
म्हणजे घड्याळ जर असली असती तू तर तू वडला असतास, थोडं काहीतरी प्रयत्न केला असता त्या उद्देशाने.
हा, बरोबर आहे. हा.
तर तुझं थोडस कमी आलेलं आहे.
हो.
तर कास्ट कोणती मित्र तुझी?
SC.
SC.
हा,
SC म्हणजे 38 37.
37.
तर आहे थोडस लेवल मध्ये तरी आता लागल्यावरच कळणार मित्रा.
हा.
तर तुझा फॉर्म नंबर किती आहे?
409.
400
409, 28 409, 28 400.
28 म्हणजे आज जे आहे तरी 28 म्हणजे 30,000च्या जवळजवळ पोरं घेतलेले आहेत त्यांनी. ओके, तर
आतमधले जे पोलीस कर्मचारी आहेत ना, ते बोलत होते की अभ्यास चांगला करा, 5000 आम्ही रोज बोलवतोय, पण 5000 काही येत नाही, 1500, 2000, 2000 तर कधी झाले नाही, 1500, 1300, 1200 असं येतं.
हा, आजची
किती तयारीला लागा.
जी संख्या आहे ती 5000ची होती आणि विद्यार्थी झालेले आहेत 2000 इथे, म्हणजे
हा, 1500, 1500 आले.
1500 म्हणजे 2000 सर्रास पकडू आपण.
हा, म्हणजे पोरं खूप कमी येत आहेत.
तर 3000 विद्यार्थी जे आहेत अबसेंट आहेत, कारण त्यांना असं वाटतंय की मोठी भरती हे पुढे निघणार आहे आणि आम्ही कारागृह काही ग्राउंड देणार नाही, आम्ही पुढच्या भरतीत पोलीस 100% होऊ, हा त्यांचा उद्देश असल्यामुळे विद्यार्थी हे कमी येत आहेत.
असेल असेल कदाचित.
आणि तुम्ही जे विद्यार्थी ग्राउंड चांगला मारेल आहे त्याने थोडस चांगला अभ्यास करा. धन्यवाद मित्रा तू दिलेल्या माहितीबद्दल आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
Hello, तर मित्रांनो मला खुशी झाली हे ऐकून की हे विद्यार्थी जे भेटलेले आहेत मला, जिथे मी प्रॅक्टिस करतो लातूरमध्ये तिथूनच हे विद्यार्थी आलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांना चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे. तर मित्रा तुझं नाव काय? सर्वप्रथम नाव सांग तुझा मित्रा.
शेख खयूम. पवार आकाश.
त्याच्याकडे हात, हा तुझं शेख सत्तार SK.
शेख सत्तार.
तुझा मित्रा श्वेत.
विनोद शिवाई.
तर मित्र हे आलेले आहेत लातूरवरून. तर मित्रा किती मार्क आले तुला?
43.
43 मार्क आले, म्हणजे एक नंबर तुझं एक्सलेंट ग्राउंड आहे मित्रा. सध्याच्या परिस्थितीत एक्सलेंट ग्राउंड मारलेला आहे. आणि तू किती वाजता इथे लागलेला होता लाईन मध्ये?
मी रात्री 2 वाजता लागतो.
रात्री 2 वाजता उठला.
2 वाजता.
म्हणजे पाहू शकता मित्रांनो, जर तुम्हाला जर चांगले मार्क घ्यायचे असेल तर तुम्ही लवकर
एक दिवस लवकर या विद्यार्थ्यांना हे
एक दिवस लवकर या, आराम करा आणि लवकर उठा.
हा, आराम. हा. हा.
रात्री लवकर 9 वाजता झोपून जा आणि सकाळी लवकर उठा आणि चांगलं ग्राउंड द्या.
हा.
तर मित्रा तुला किती आले?
40.
40 मार्क. एक नंबर मार्क आहेत मित्रा. कुठला आहे तू?
परभणीचा आहे मी, शेजारीच आहे तुमचा.
परभणी. हा मित्र आपला शेजारीचा आहे, परभणीचा आहे आणि त्याला 40 मार्क आले. कास्ट कोणती?
हा, विजय.
विजा ए. विजा ए मध्ये मित्रा
EWS मधून 37.
तुला किती मार्क आले?
37.
37. मित्रा
39.
39. तरी तुमचे ॲव्हरेज जे मार्क विद्यार्थ्यांना येत आहेत ते मार्क आहेत मित्रा. तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा आणि चांगला अभ्यास करा आणि चांगली एक्झाम द्या. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद मित्रांनो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी धन्यवाद.
MH 24. लातूरकर.
पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. तर हे आपले मित्र आहेत.
बरोबर नंतर बोलते.
हा. तर हा मित्र आलेला आहे आता जस्ट ग्राउंड देऊन. मित्रा किती मार्क आले तुला?
41 मार्क आले.
41 म्हणजे एकदम नंबर एक, गुड गुड. तर तुला कशात कमी आले मित्रा?
मला 1600ला 4 मार्क कमी आले.
तुझ्या डिटेल मध्ये किती मार्काचा हायेस्ट होता?
45.
45 मार्काचा हायेस्ट होता. आणि त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर काही 43.
43.
हा.
एखादी विद्यार्थी राहतात जे चांगलं प्रॅक्टिस मध्ये असते, ते चांगलं मारतात.
हा.
तर मित्रा, कुठून आहेस तू?
लातूर.
लातूरवरून हा मित्र आला होता. आणि किती वाजता तुझं ग्राउंड 8 वाजता संपला असेल मित्रा मध्ये?
नाही, 9 वाजता संपलं.
9 वाजता म्हणजे उन्हाच्या अगोदरच झाला.
उन्हाच्या अगोदर झालं.
तर धन्यवाद मित्रा. तुझं नाव सांग म्हणजे.
माझं नाव केदारनाथ सूर्यवंशी.
केदारनाथ सूर्यवंशी.
हा.
तर तुझा एक नंबर ग्राउंड पडलेला आहे मित्रा. तर चांगली प्रॅक्टिस कर. तू दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीसाठी तुला शुभेच्छा.
Thank you.
एक शायरी बोल, शायर आहे हा. एक शायरी बोल, बोल बोल, लाजायचं नाही आपण हा.
मोहब्बत मिट नहीं सकती जमाने के
शायरी येत नाही मला.
जे जे
प्रॅक्टिस केल्यानं ग्राउंड वाढते. माझा आधी 28 ग्राउंड आला, आता डायरेक्ट 41 आले.
हा, तुम्ही पण चांगलं प्रॅक्टिस करा मित्रांनो. तर हा मित्र एक शायर घटलेला आहे आपला पोलीस भरती. तर हा पोलीस शायर. हा हा ए घेरे घेरे कट करा.
इधर आओ तुम्ही भी क्या बोलता? ढूंढा करोगे हर शख्स में वो मंजर भी आएगा, हम याद भी आएंगे और आंखों में समुद्र भी आएगा.
हा, परत परत मित्रा, once more, once more, once more, जवळ घेऊन बोल.
ढूंढा करोगे हर शख्स में वो मंजर भी आएगा, हम याद भी आएंगे और आंखों में समंदर भी आएगा.
धन्यवाद मित्रा, एक नंबर शायरी केलेली आहे तो.
SK MH 24 Laturkar.
Okay मित्रा, धन्यवाद. हॅलो, तर मित्रा, तुझं नाव काय सर्वप्रथम सांग. थोडं मागं हो म्हणजे इकडून गाडी येईल. तुझं नाव सर्वप्रथम?
माझं नाव राम राठोड.
राम राठोड म्हणजे विजय कास्ट आहे. किती मार्क आले?
41.
41 म्हणजे चांगले मार्क आहेत मित्रा.
हो, चांगले.
आणि इव्हेंट सांगशील तू, म्हणजे किती वाजता तू लाईन मध्ये लागला होता?
मी सकाळी 4 वाजता.
सकाळी 4 वाजता लागल्यामुळे तुझं ग्राउंड हा 8 वाजायच्या आत उरकून गेला.
झाला. हा, 16
तर विद्यार्थ्यांना काय सांगशील की किती वाजता विद्यार्थी आले पाहिजेत?
पाचच्या तेवढ्यात आले पाहिजे, कारण उन्हामुळे लवकर झालं तेवढंच बरं, कारण उन्हात 1600 वीक होते.
उन्हात 1600 वीक होत आहे, 2 मार्क तुम्हाला कमी येतील.
येते, कमी.
त्यामुळे तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद मित्रा. विजय कारचा आहे आणि याला 41 मार्क आहे. तो दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद मित्रा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि पुढच्या वाटचालीसाठी तुला शुभेच्छा.
ठीक आहे.
मित्रा, तुझं नाव काय?
ओंकार बालेकर.
ओमकार भालेकर.
बालेकर.
कुठून आलाय मित्रा?
पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवडवरून हा विद्यार्थी आलेला आहे. इकडे बघून बोलशील मित्रा, नंतर फोन चालव. तर किती मार्क आले तुला?
मला आले 41.
41 मार्क म्हणजे एक्सलंट मार्क आहेत, म्हणजे चांगले म्हणण्यात येईल, म्हणजे बऱ्यापैकी चांगले मार्क आहेत.
बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी.
तर किती वाजता तू इथं आला होता मित्रा?
मी आज तो 4 वाजता.
4 वाजता हा विद्यार्थी आला होता आणि चांगलं ग्राउंड मारलेलं आहे, 41 मार्क म्हणजे. आणि कोणकोणते इव्हेंट लाईन न सांग, कोणता इव्हेंट पहिला झाला, दुसरा, तिसरा?
1600 मीटर, गोळा आणि 100.
1600 मीटर प्रथम, गोळा सेकंड आणि 100 3 नंबरला.
हा.
तर मित्रांनो, हे चालू आहे. तुझा फॉर्म नंबर सांगशील, म्हणजे अर्ज क्रमांक?
माझा अर्ज क्रमांक हा, 30,000 पर्यंत होता मा.
30,000च्या कुठतरी होता मित्रा. तर आज 30,000 विद्यार्थ्यांचा आज ग्राउंड संपलेला आहे. तर नेमकं किती ग्राउंड विद्यार्थी बोलवले होते आज, काही माहिती तुला?
आज हजार एक असेल ना, हजार एक विद्यार्थी.
एक दीड एक हजार विद्यार्थी आज आलेले होते. तर 5,000चं टार्गेट होतं आजचं आणि 1,500 विद्यार्थी आज प्रेझेंट आहेत. म्हणजे पाहू शकता अबसेंटची किती लोक अबसेंट आहेत. पुढच्या भरतीची आशा करण्यापेक्षा मित्रांनो.
त्यांना पोरांना सांग की बाबा स्पाईक चालत नाही म्हणून, नाही का?
हा, तर स्पाईक चालते का इथं?
नाही चालत.
नाही चालत. तर स्पाईक अलाउड नाही. तर घड्याळ घेऊन गेलता का तू? घड्याळ?
घड्याळ नाही गेलो तसं.
घड्याळ अवेलेबल आहे, म्हणजे वापरू देतात का? म्हणजे चालेल.
चालते चालते घड्याळ चालते. नाही, मी नव्हतं नेलं.
ओके ओके, चालेल मित्र, तू दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आकाश राठोड. हॅलो, तर मित्रा कुठला आहे तू?
मी वाशिमचा.
वाशिम. वाशिमचा हा मित्र आहे. वाशिमवरून कधी आलता मित्रा?
मी काल दुपारी आलो.
काल दुपारी, म्हणजे रात्रभर तू आराम केला. कोणीतरी तुम्ही धावपळीत लवकर धावपळीत येऊ नका. एक मित्र मला भेटला होता, तो रात्री ट्रेन मध्ये जस्ट उतरला आणि मला जास्त थकवा आलाय, मला जागा भेटली नाही, त्यामुळं थकवा आल्यामुळे मी इथं आराम करतो म्हणला मला. तर तुम्ही धावपळीत येऊ नका मित्रा, एक दिवस अगोदर या. तुम्हाला राहण्याची सोय कुठं आहे ते मी सांगितलेलीच आहे. एक दिवस अगोदर येऊन आराम करा आणि दुसऱ्या दिवशी लवकर उठून ग्राउंड द्या. तर मित्रा, तुला किती मार्क आले?
मला 37.
37 मार्क. म्हणजे मित्रांनो बघू शकता, आतापर्यंत मी इंटरव्ह्यू घेतलेल्या मुलाचं फक्त 40चा हायेस्ट आहे. तर मित्रांना फक्त 40, 41, 38, 37 हेच मार्क आहेत. 43 हे तुरळक विद्यार्थ्यांना आहेत, म्हणजे जास्त विद्यार्थ्यांना 43 नाही. तर तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा आणि चांगलं ग्राउंड द्या मित्रांनो. तर तुम्हाला धन्यवाद मित्रा तू दिलेल्या माहितीबद्दल आणि पुढच्या वाटचालीसाठी तुला शुभेच्छा.
Thank you, thank you.
Okay, धन्यवाद मित्रा. आकाश राठोड.